G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
बोरगाव ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे गावातील मुख्य रस्त्याने मोठमोठे खड्डे पडले व नालीच्या पाण्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे रस्त्यात बेशरमांची झाडे लावून ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा नेऊन आगळे वेगळे केले आंदोलन. गावातील मुख्य रस्त्याने जलजीवन नळ योजनेअंतर्गत रस्त्याचे खोदकाम करूनही अद्याप त्याची दुरुस्ती झाली नसल्याने व गावातील नाली साफसफाई कामगारांचा पगार नसल्यामुळे नाली साफसफाई करण्यात आली नाही, त्यामुळे घाण पाणी रस्त्यावर येत आहे. याविषयी ग्रामसेवक सरपंच यांना विचारले असता गावातील नागरिक जोपर्यंत ग्रामपंचायतची कर वसुली भरणार नाही तोपर्यंत नाली साफसफाईचे काम होणार नाही किंवा रस्त्याचे काम होणार नाही, असे सरपंच व ग्रामसेवक यांच्याकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना सांगण्यात आले. आंदोलकांनी गावातील निधीबद्दल विचारले असता बीडीओ यांनी गावात येणारा निधी खर्च करू नका, असेही यावेळी सरपंच ग्रामसेवक यांच्याकडून आंदोलकांना सांगण्यात आले. बाळापूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका उपाध्यक्ष अश्विन ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली गावात बेशर्माचे झाडे लावा आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेची शाखाध्यक्ष निकेश कुळसंगे, प्रवीण सिडाम, रोहित जेवादवार, लखन सोयाम, अनिकेत बोबडे, प्रज्योत कडू, निलेश जाधव, आकाश नैतान, कुलदीप वासेकर, दानिश शेख, नामदेव ठाकरे, पिंटू चिकटे, करण कुळसंगे, हिरामण पेंदोर, किसन डोळसकर, रमेश जाधव, अरुण कुळसंगे यांच्यासह गावातील समस्त गावकरी व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. संजय कारवटकर, जिल्हा प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.